मृतदेह गेल्या 8 महिन्यांपासून अंत्यसंस्काराची वाट पाहत आहे. कारण आहे मुंबईचं dharavi police, ज्यांनी या तरुणाला मोबाईल चोरीच्या आरोपात 22 तास चौकशी केली, मारहाण केली आणि अखेर त्याची प्राणज्योत मालवली. कारण पोलिसांनी त्याला मारहाण केल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. 17 वर्षीय मुलाची पोलिसांनी हत्या केल्याचा गंभीर आरोप आहे. 8 महिन्यापासून हे कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत रोज देवाकडे प्रार्थना करतंय, रडून रडून बेजार झालंय. लाडक्या मुलावर अंत्यसंस्कार करायचे आहेत, पण त्याला न्याय सुद्धा मिळवून द्यायचा आहे. परिस्थितीच्या कैचीत सापडलेल्या या कुटुंबाची ही करुण कहाणी अंगावर थरकाप आणणारी आहे. पहा.
धारावी पोलिसांवर 17 वर्षीय मुलाच्या हत्येचा आरोप. पोलिसांच्या मारहाणीमुळे मुलगा दगावल्याचा आरोप. संबंधित आरोपींवरती अद्याप झाली नाही कारवाई. न्याय मिळणार नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार न करण्याचा इशारा. पीडित पालकांची कोर्टात धाव, पोलिसांची प्रतिष्ठा पणाला. कोण आहे सचिनच्या मृत्यूला जबाबदार? हा फोटो आहे सचिन जयस्वारचा. 17 वर्षीय सचिनचा 8 महिन्यांपूर्वी संशयास्पदरित्या मृत्यू झाला. सायन हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार त्याचा मृत्यू लेप्टोची लागण होऊन झाला. पण पालकांनी आरोप केलाय की सचिनचा मृत्यू लेप्टोमुळे नाही तर पोलिसांच्या बेदम मारहाणीमुळे झालाय. अमानुष मारहाण केल्यानं त्याची प्राणज्योत मालवली आणि त्याचे मारेकरी अद्यापही मोकाटच आहेत. पालक काळजावरती दगड ठेवून आपल्या मुलाच्या मृत्यूसाठी दोषी असलेल्यांवरती कारवाई करा, कुणीतरी न्याय द्या असा गयावया करतायत.
सामने बोला है कि सर ये मोबाइल मेरा नहीं चोरी किया है सचिन, सचिन मेरा मोबाइल नहीं चोरी किया, सचिन मेरे को मारा भी नहीं है, सचिन को मैं पहचान रहा हूँ, सचिन नहीं है, कोई दूसरा मेरे को मारा, कोई दूसरा मेरा मोबाइल चोरी किया। फिर भी पुलिस वाला बोला मैं 15 मिनट के लिए लेके जा रहा हूँ चौकी में, 15 मिनट में मैं छोड़ देगा। चौकी में 15 मिनट करके 22 घंटा पुलिस वाला रखा।
गेल्या 8 महिन्यांपासून सचिनचं कुटुंब dharavi police ठाण्याचे उंबरे झिजवतायत. त्यांचा आरोप आहे की 12 जुलै 2018 रोजी 17 वर्षीय सचिन जयस्वारला धारावी पोलिसांनी मोबाईल चोरीच्या गुन्ह्यात चौकशीसाठी बोलावलं होतं. पण पूर्ण रात्र त्याला बेदम मारहाण झाली. 23 तारखेला जेव्हा तो घरी परतला तेव्हा त्याच्या सर्वांगावरती जखमा होत्या. मारहाणीमुळे सूज आली होती. तातडीनं त्याला सायन रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.
उन लोग को नौकरी से बर्खास्त करें। वो लोग रहेंगे तो आज बगैर गुनाह के बच्चे के मार रहे हैं, कल बगैर गुनाह के बच्चे के फिर उठाएंगे, फिर मारेंगे। वो लोग नौकरी के लायक नहीं है।
डॉक्टर ने बताया कि सचिन बीमार था, तो डॉक्टर के स्टेटमेंट।
नहीं, बीमार था ही नहीं सचिन।
थोड़ा भी नहीं हमारा सचिन बीमार था। उसके पहले कहीं भी दवा लिया होगा, कोई भी क्लिनिक में दवा लिया होगा, उसके पहले तो मेरे को बता दे तो मैं मान जाऊंगा।
पोलीस मारहाणीत सचिनचा मृत्यू झाल्याची बातमी परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिकांनी बंड पुकारलं. वातावरण तापलं. स्थानिकांनी सायन रुग्णालयावरती मोर्चा काढला. चौकशीची मागणी करत मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड केली गेली, ज्यात काही पोलीस कर्मचारी जखमी देखील झाले होते. त्यामुळे पोलिसांनी 100 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. SP स्तरावरती तपास सुरू होता, पण ना तपास पूर्ण झाला ना धारावी पोलिसांनी तोंड उघडलं. प्रकरण मग कोर्टात गेलंय. आता न्यायालयाच्या निर्णयावरती पोलिसांचं आणि सचिनच्या कुटुंबियांचं पुढील भविष्य ठरणार आहे.
ब्रांच आकर के कहती है कि हम लोग इन्वेस्टिगेशन कर रहे हैं और हमको कुछ इन्फॉर्मेशन नहीं दे रहे, तो हम इसका से हाई कोर्ट में फिर से जा रहे हैं कि हमको जो है सीसीटीवी फुटेज दिया जावे, जे पुलिस स्टेशन का जब बच्चे को लेके गया हुआ था और वहाँ पे बच्चे को मारा गया, वो सब सीसीटीवी फुटेज में है, लेकिन पुलिस वाले हमको दे रहे नहीं, तो उसके खिलाफ में हम जो है सीसीटीवी फुटेज लेने के वास्ते हाई कोर्ट में मूव कर रहे हैं।
या घटनेला 8 महिने उलटलेत. सचिनचा मृतदेह जे जे रुग्णालयाच्या शवगृहात असून कोर्टाच्या आदेशाची वाट बघितली जाते. कारण जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा जयस्वार कुटुंबियांनी घेतलाय. न्यायाच्या प्रतीक्षेत असणारे सचिनचे आईवडील त्याचा मृतदेह कधी ताब्यात घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Krishna Sonarwadkar, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.